भवानी पेठेतील जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय नवरात्र महोत्सव मंडळाची यंदाच्या वर्षीच्या नूतन पदाधिकारी निवडीची बैठक मंगळवारी सायंकाळी अथर्व गार्डन येथे पार पडली. याप्रसंगी मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ पालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, अण्णाराव बिराजदार, बसवराज बाईकट्टी, पुराणिक काका, नरसप्पा मंदकल, शरणप्पा डोळ्ळे, शैलेश मुनाळे, डॉक्टर विनोद कोल्हापुरे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी जेमिनी मातेची पूजा संपन्न झाली. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष प्रवीण डोळ्ळे, उपाध्यक्ष सचिन मेत्रस, कार्याध्यक्ष लिंगराज मासरेड्डी, उपकार्याध्यक्ष प्रशांत गाडेकर, सरचिटणीस बसवराज मल्लुरे, चिटणीस बाळकृष्ण रंगम, खजिनदार अभिषेक बाईकट्टी, सहखजिनदार मल्लू कोळी, मिरवणूक प्रमुख अंबादास पुजारी, सहमिरवणूक प्रमुख राहुल मजगे, लेझिम प्रमुख अजय कोळी, सजावट प्रमुख रवी मंदकल, प्रसिद्धी प्रमुख श्रवण पेदरपट्टी, पूजा प्रमुख सिद्धराज यलदंडी यांची निवड करण्यात आली. मंडळाच्या नूतन पदाधिकारी यांच्या मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. मंडळाचे माजी ट्रस्टी दिवंगत लंगमण्णा येलदंडी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यंदाच्या वर्षी मंडळातर्फे विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत, अशी माहिती नूतन अध्यक्ष प्रवीण डोळ्ळे यांनी दिली.
मार्गदर्शक गुरुवर्य अण्णाराव अण्णा बिराजदार व माजी सभागृह नेते सुरेश अण्णा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या काल पदा आजच्या पदाधिकारी निवडीमध्ये माझ्या माझी एकमताने निवड करण्यात आल्या निवड करण्यात आली आहे. तरी सर्वांचं मी ट्रस्टी, प पदाधिकारी व सर्व देवींच्या भक्तगणांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवरात्रोत्सवानिमित्त नऊ दिवस सामाजिक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असू दे, वक्तृत्व स्पर्धा असू दे व विविध प्रवचन असू दे आणि महाराजांचे प्रवचन, कीर्तन, भजन घ्यायचं आमचं ठरलेलं आहे आणि आमचं या भवानी पेठेतनं मोठ्या प्रमाणात लेझिमचं पथक निघणार आहे.
मंडळाचे गतवर्षीचे अध्यक्ष पवन तगारे यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. जेमिनी सांस्कृतिक मंडळातर्फे यंदा नवरात्र महोत्सव पारंपरिक पद्धतीने व मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येणार आहे, अशी भावना मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ तथा पालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी व्यक्त केली.
आता लक्ष्मण काका, जेनुरे मामा, डबरे काका हे सर्व आमच्या वडिलाकडे डायरी आहेत. आमच्या घरात अजून बी पन्नास बावन्न त्रेपन्न वर्षाचे डायरी आहेत. मी बी डायरी आमच्या भावाचा प्रवीण आहे. ते सर्व डायऱ्या माझ्या घरात आहेत, त्याला माहित आहे. हिशोबामध्ये घोळ झाला असेल देव बघून गेलो. आम्ही हिशोबामध्ये तुम्ही कोण गोळ करत असेल काही लोक, आम्ही गोळ करणार गोल करणारे अवलाद नाही आहे. आम्ही जेमिनी मातेच्या अवलाद आहे. जेमिनी माताच आम्हाला बघणार. म्हणून माझी विनंती आहे, कुणीही नाराज होऊ नका. कृपया करून कोण जर तुम्हाला आग लावतील या नाही तो ನಿಮ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಮಗನವ್ರು ಮಾಡಲ್ರಿ, ಅವ್ರು ಭಾಳ ಕೈಯಾರ ಅವ್ರದವ್ರು ನೋಡ್ತಿರ್ತಾರ. ಯಾರು ಅವ್ರದವ್ರು ನೋಡಲ್ಲ, ಆ ಜಗನ್ಮಾತಾ ನೋಡಕ್ಕಾಳ. ನಾವು ತಪ್ಪು ಮಾಡಿದ್ರೆ ನಮಗೂ ಭೀ ನೋಡ್ತಾಳ. ಯಾರು ತಪ್ಪು ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರಿಗೆ ನೋಡ್ತಾಳ. ಯಾರು ಚಲೋ ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರು ಚಲೋನೇ ಮಾಡ್ಯಾನ. म्हणजे मंत्री काय मुख्यमंत्री बी होऊ शकताय. तुमच्या ताकदवर अवलंबून आहे. तुमचं ताकद कुणाच्या मागं असेल त्यांनी बरोबर पुढे जात असते. तुमचं ताकद आमच्याकडे आणि ते जमिनी माताकडे असलं तर आम्ही पुढे जात असतो. तुमचं ताकद नसेल तर आम्ही पुढे जाऊ शकत नाही. पण ನೀವೆಲ್ಲ ಒಂದಾಗಿ ಒಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ. ನಾನು ಯಾರು ಬರಲ್ಲ ಅವ್ರು ಬಿಟ್ಬಿಡ್ರಿ, ಯಾರು ಬರ್ತಾರೋ ತಗೋರಿ. ನಾವು ಯಾರಿಗೆ ಪೂಜೆ ಮಾಡಕ್ಕೆ ಬ್ಯಾಡ ಅಂತೇಳಿ ಏನಾದ್ರು ಜಿಂದಗಿನಾಗ ಎಲ್ಲರೂ ಪೂಜೆ ಮಾಡೋದು ಸರ್. ಮುಸ್ಲಿಂ ಮಂದಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಹಿಂದೂ ಮಂದಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಸಿಖ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಇಸಾಯಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತಾರೆ ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅಂತೀವಿ ನಾವು. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಶಿವಸೇನೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಪಕ್ಷದವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಮಾಡಿ ತಮ್ಮದು ಜವಳ ಮಾಡ್ತಾರೆ, ತಮ್ಮದು ವಿರೋಧ ಮಾಡ್ತಾರೆ, ಮಾಡಿ. ಅಂಬಾಬಾಯಿ ಆಕಿ ನಾನು ಸುರೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಒಂದೇ ಅವ್ರ ಅಪ್ಪನಿಲ್ಲ. ಇದು जे येतील त्यांना घेऊन चला, जे येणार नाही त्यांना सोडून चला. परंतु या जेमिनी मातेच्या मंडळाला नाव झालं पाहिजे सोलापुरात. हे सर्व एकत्र आहेत बाबा, खतरनाक आहेत. उद्या तुमच्या सुखात आम्ही आलं पाहिजे, आमच्या सुखात तुम्ही आलं पाहिजे, आमच्या दुःखात तुम्ही आलं पाहिजे, तुमच्या दुःखात आम्ही जेमिनी मातेचे सर्व लोक आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सभासद, पदाधिकारी, भवानी पेठ प्रभाग क्रमांक तीन तर आहेत आपलं. एका सुरेश पाटलाचं बापाचं, सुरेश पाटलाचं किंवा कोणाचं बापाचं नाही आहे, सर्वांचं आई आई. माझी आई घरात ईश्वरप्पा असतील, पण मंडळाचं आणि या सोलापूर देशाचं, भारताचं, महाराष्ट्राचं आई जगन्माता आहे. हे जगन्माता आपल्याला जन्म दिलेली आहे. सर्वजण मिळून आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करूया.
मंडळाचे नूतन पदाधिकारी यांचे सर्वांनी अभिनंदन केले. या बैठकीचे सूत्रसंचलन युवा नेते बिपिन पाटील यांनी तर आभार प्रदर्शन मल्लू चोपडे सर यांनी केले.